धुम स्टाईलने महिलांच्या गळ्यातील सोने ओरबाडले. वासुंदे वनकुटे तील घटना. वासुंद्यात एका चोरट्याची धुलाई तर एक जण फरार. पारनेर तालुक्यातील वनकुटे व वासुंदे गावात गुरुवारी सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान दिवसाढवळ्या दोन महिलांच्या गळ्यातील सोने ओरबाडत धूम स्टाईलने मोटारसायकलवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. परंतु वासुंदे गावातील तरुण व ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोटारसायकलवरील एका चोरट्यांची धुलाई करत पारनेर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या प्रकरणी पारनेर पोलिसांनी या दोन्ही महिलांच्या स्वतंत्र फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहेत. यासंबंधीची फिर्याद उज्ज्वला संतोष अनाप वय चौतीस वर्ष राहणार वनकुटे, तर दुसरी फिर्याद सुमन पोपट वाबळे वय बहात्तर वर्ष राहणार वासुंदे यांनी दिली असून आरोपी महेश दिलीप जगताप राहणार दौंड जिल्हा पुणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करत ताब्यात घेतले आहे. पारनेर न्यायालयात आरोपीस हजर केले असता दहा डिसेंबरपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी दिली आहे. सोन्याचे वाढते भाव यामुळे शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागातही आता चोरट्यांकडून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लक्ष्य केले जात आहे. यासंबंधी पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की वनकुटे येथील महिला उज्ज्वला अनाप या गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता साई किराणा दुकान चालवत असताना दोन अनोळखी इसम तोंडाला काळे फडके बांधून वस्तू खरेदीच्या बहाण्याने आले. त्यावेळी या महिलेच्या गळ्यातील दीड तोळे वजनाचे सोन्याचे अंदाजे किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र ओरबाडून महिलेला खाली पाडले व मोटारसायकलवरून पळून गेले. या घटनेची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी वडगाव सावताळ व वासुंदे गावातील ग्रामस्थांना देण्यात आली. तर याच मोटारसायकलवरील चोरट्यांनी वासुंदे गावातील वाबळे वस्ती येथील सुमन पोपट वाबळे या स्वामी समर्थ मंदिरातून दत्त जयंती महोत्सव साजरा करून घरी चालले असताना साठ हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र गळ्यातून उडले असता त्या जमिनीवर खाली पडल्या. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी या मोटारसायकलवरील चोरट्यांचा पाठलाग करत पाठीमागे बसलेल्या चोरट्याला ओढत चांगली धुलाई केली. तर एक जण मोटारसायकलवरून पळून जाण्यात यशस्वी झाला असून एका जणास पारनेर पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. या घटनेत पकडलेला आरोपी महेश जगताप यांच्याकडून या दोन्ही महिलांचे सोने पारनेर पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली टाकळी ढोकेश्वर पोलीस करीत आहेत.